नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे हायलाइट्स असतील, जे रोज सकाळी आपण सात वाजता बघत असतो, त्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि अत्यंत महत्त्वाचे आजचे प्रश्न आपण बघूयात. तुम्ही जर नवीन असाल, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेला आहे बेल आयकॉनला क्लिक नक्की करा आणि शक्य झालं तर तुमच्या मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. ओके, कालच्या प्रश्नामध्ये कालच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, उत्तर द्या म्हणून. नुकत्याच कोणत्या ठिकाणी पुरातत्वीय प्रायोगिक संग्रहालय सुरू करण्यात आलेलं आहे? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, वाडनगर, जे की गुजरात राज्यामध्ये येतो. प्रायोगिक संग्रहालय, अनुभव संग्रहालय त्याला आपण म्हणतो. ओके, चला बऱ्याच जण आन्सर करेक्ट करेक्ट दिलेलं येतं. आणि आपला जी केचा सहा महिन्याचा स्पेशल कोर्स आहे, अनुभव स्टडीचा ॲप आहे, ॲप तुम्ही इन्स्टॉल करायचा आहे, ज्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. दोनशे दहा रुपयाचा हा कोर्स आहे. नक्कीच तुम्हाला इतिहास, भूगोल, विज्ञान वगैरे सर्व सर्व पॉईंट तुम्हाला कव्हर होतील. बेसिक ही बॅच तुम्हाला राहणार आहे आणि दोन ते तीन दिवस तुम्ही सोडून ॲप आपलं थोडंसं इन्स्टॉल करा. थोडंसं ॲपला वरूनच थोडंसं लोड आल्यामुळे प्रॉब्लेम आलेला आहे. ओके, चला दोन तीन दिवसानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरती आपल्याला दिसून जाईल. ओके, दोन तीन दिवसानंतर तुम्ही चेक करा जरूर. अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न आजचा आहे, भारतात एक कोटीहून अधिक हस्तलिखितांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी कोणते अभियान हाती घेण्यात येणार आहे, असं लेटेस्ट मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये त्याची नोंद झाली. तर ते आहे योजना आहे, एक अभियान आहे, त्याला त्याचं नाव देण्यात आलं आहे ज्ञान भारतम. ज्ञान भारतम अभियान लक्षात ठेवा. नुकतेच बार्ट डी वेवर हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत? त्यांचं नाव आहे बेल्जियम. त्या देशाचं नाव आहे बेल्जियम आणि पंतप्रधानाचं नाव काय असेल? बार्ट डी वेवर. बेल्जियमची राजधानी काय असेल? तर ते आहे ब्रुसेल्स. चला एक क्वेश्चन विचारतो, बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स या ठिकाणी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय आहे, हेडक्वार्टर आहे, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नुकतेच सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरे शहर, दुसरे राज्य कोणते बनले आहे? तर तो राज्य आहे कर्नाटक. नुकतेच मिसेस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब जिंकणारे पहिली अश्वेत महिला कोण असतील? तर हे आहेत दक्षिण आफ्रिकेचे सेगो गेलई, मिसेस वर्ल्ड दोन हजार पंचवीस. स्तनाच्या कर्करोगासंबंधी भारतातील पहिले जीनोम कॅन्सर डेटाबेट डेटाबेस कोणत्या संस्थेने नुकतेच लॉन्च केले आहे? तर ही संस्था आहे I I T Madras, Tamil Nadu. नुकत्याच आलेल्या जगातील सर्वोत्तम मौल्यवान ब्रँड खालीपैकी कोणते असेल किंवा कोणता ब्रँड हे जगातील सर्वोत्तम मौल्यवान व्हॅल्युएबल आहे? तर ते आहे ॲपल. नुकत्याच कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे? तर ते व्यक्ती आहेत चंद्रिका टंडन.
महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोणत्या ठिकाणी मधुबन हनी पार्कचे उद्घाटन नुकतंच करण्यात आलंय? तर हे पहिलं मधुबन हनी पार्क असणार आहे महाबळेश्वरला आणि दुसरं असणार आहे आपल्या मुंबईला, बोरिवली मुंबईला. कोणता देश दोन हजार पंचवीस हे वर्ष एक इयर ऑफ कम्युनिटी म्हणजे समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? तर तो देश आहे संयुक्त अरब अमिरात, ज्याला आपण यू ए ई असं म्हणतो. संयुक्त अरब अमिरात, ज्याची राजधानी आहे अबुधाबी. हे होते हायलाइट्स थोडक्यात पण अत्यंत महत्वाचे. आणि आजचा तुमच्यासाठी खास क्वेश्चन आहे, याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. इंग्लंडचे नवीन पंतप्रधान हे कोण बनले आहेत? तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, Anthony Albanese, Donald Trump, Keir Starmer आणि फ्रँकोइस बायरो. हे नवीन पंतप्रधान कोण असतील इंग्लंडचे? इंग्लंडची राजधानी काय असेल? लंडन आहे. अशा प्रकारचे प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपलं एक करंट अफेअरचं डेली करंट अफेअरची बॅच आहे, पी डी एफ पण त्या बॅचमध्ये असते आणि प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण पण असतं. ही ती बॅच आहे. ओके, पी डी एफ पण अवेलेबल आहेत आणि डे टू डे दररोज दैनंदिन चालू घडामोडी त्या बॅचमध्ये आपण घेत असतो. जी के जी एस पण तयारी होतं आणि करंट अफेअर्सचं पण तुमचं तयारी खूप छान पद्धतीनं होऊन जातं. त्यामुळे हे ॲप इन्स्टॉल करा आणि नक्कीच तुम्हाला हे कोर्स घ्यायचा आहे आणि दर महिन्याला तुम्हाला बघायचं आहे. भरपूर माहिती त्या ठिकाणी आहे. चला एकदा लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, नवीन विद्यार्थी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपलं इंस्टाग्राम आणि टेलिग्राम जे दोन चॅनल आहेत त्याला नक्कीच तुम्ही फॉलो करू शकता, जॉईन करू शकता, जिथं मी तुम्हाला पी डी एफ वगैरे देणार असतो. ओके, चला व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटत उद्या सकाळच्या सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you. Jai Hind.